Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news.
उपोषण झालं, त्या उपोषणाला पण मी भेटीसाठी गेलो होतो. सर्व लोक ॲग्रेसिव्ह होते आणि त्यांचं म्हणणं आहे की सर्व कार्यालय संकला झाली पाहिजेत. दुसरा विषय, त्यांचं म्हणणं असं होतं की उमदीला तुम्ही काही करू नये. तर आम्ही त्यांना समजावून सांगितलं की संकला जे अपेक्षित आहे ते तुम्ही मागा, ते देण्यासाठी आम्ही सरकारकडून प्रयत्न करू. उमदीच्या लोकांचं काय म्हणणं आहे, तिथल्या लोकांच्या काय भावना आहेत, त्यांचाही विचार करू. त्यावेळेस माडग्याळचं आंदोलन सुरू झालं की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सेंट्रलला आहोत आणि तुम्ही माडग्याळ तालुका जाहीर करा आणि आम्हाला एकावन्न गावापैकी जास्तीत जास्त ग्रामपंचायतचा पाठिंबा आहे. त्यांची पत्र आमच्याकडे आहेत, ती जुनी पत्र होती, आम्ही सगळी यादी बघितली. तर आत्ता ही आचारसंहिता झाल्याच्या नंतर माननीय महसूल मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे एक आम्ही बैठक बोलावतोय आणि सर्व लोकांचं समाधान होईल आणि त्यांना योग्य कसा न्याय देता येईल याबद्दल जे जे करावं लागेल ते ते सरकारच्या माध्यमातून करण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्यामुळे कुणी वाद करत बसू नये अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे.
किमान.